नमस्कार, सुस्वागतम. आज एक मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दिन तथा कामगार दिन या मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळ्यामध्ये मी आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. नंतर परेड निरीक्षणासाठी माननीय पालकमंत्री महोदय हे जाणार आहेत. परेड निरीक्षणासाठी विनंती करायला या ठिकाणी येत आहेत. जी हे ध्वजारोहण झालं आहे, आपण महाराष्ट्र दिन साजरा करतो आहोत. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा.
परेड पर एक परेड कमांडर, एक सेकंड इन कमांड, बारह अधिकारी, एक सौ सात जवान हाजिर है. परेड निरीक्षण के लिए तैयार है.
देशाचा अभिमान आहे, महाराष्ट्रीय असण्याचा अभिमान आहे, गर्व आहे आपल्याला आपल्या मराठी असण्याचा. महाराष्ट्र दिन अर्थात हा बलिदानाचा उत्सव, हा सोहळा आहे आसमंती गरजलेल्या जय जयकारांचा. आपल्या महाराष्ट्राची यशोगाथा, शौर्यगाथा, आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे आपल्या मातीचा.
अतिशय शिस्तबद्ध असे हे सगळे प्लाटून त्यांच्या निरीक्षणासाठी.
महाराष्ट्र दिनाच्या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त आणि कामगार दिनाच्या सर्व जळगाव जिल्ह्याच्या नागरिकांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत अभिमानाचा आहे. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी ज्यांनी प्राणाची आहुती दिली त्या सर्व हुतात्म्यांना मी आदरांजली अर्पण करतो. प्रत्येक भारतीयांच्या मनाला वेदना घडणारी घटना बावीस एप्रिल रोजी काश्मीरमधील पहलगाम येथे घडली. अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला त्यात निरपराध नागरिक बळी पडले. त्या निरपराध नागरिकांनाही मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त करतो. एक मे महाराष्ट्र स्थापना दिवस हा दिवस आपल्या राज्याच्या प्रगतीचे सिंहावलोकन करण्याचा आणि समृद्धीत योगदान देणाऱ्या प्रत्येक घटकाचा सन्मान करण्याचा दिवस आहे. स्वातंत्र्यासाठी लढलेले स्वातंत्र्य सैनिक, अन्नदाता, शेतकरी, कष्टकरी, कामगार, प्रशासकीय सेवेत कार्यरत अधिकारी, कर्मचारी, महतीचा पूल बांधणारे प्रसार माध्यमातून प्रतिनिधी, सजग सामान्य नागरिक व सर्वांचे कार्य महाराष्ट्रात यशामागचे खरे बळ आहे. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करून आपल्याला स्वाभिमान शिकवला. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव यांच्यासारख्या संतांच्या समाजात अध्यात्माची ऊर्जा दिली. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, लोकमान्य टिळक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक समतेची झगडून नवीन वाटा निर्माण केल्या. या परंपरेचा मान राखत महाराष्ट्राचा आज विकासासाठी नव्या शोधत आहेत आणि प्रत्येक जिल्हा त्यात मोलाची भूमिका बजावत आहे. त्यात जळगाव जिल्हा वाटा मोठा आहे. जिल्ह्यात वार्षिक योजना निधीच्या बाबतीत मागील वर्षी सातशे छप्पन कोटीच्या रुपयांचा शंभर टक्के निधी खर्च करण्यात आला. सलग तीन वर्ष राज्यात सर्वाधिक निधी वापरण्यामध्ये जळगाव जिल्ह्याचा समावेश आहे. यंदाच्या वर्षासाठी सुद्धा सत्तर कोटी रुपयांचा वाढीव निधी मंजूर झाला आहे. आवास योजनेअंतर्गत एक लाख नऊ हजार नऊशे सत्याहत्तर घरकुलं पूर्ण झाली असून एक लाख बावीस हजार नऊशे एकाहत्तर घरकुल प्रगतीवर आहेत. पंचवीस हजार एकशे बत्तीस लाभार्थ्यांना शासकीय जागा वितरित करण्यात आल्या आहेत. मी सर्वांना आवाहन करतो की पावसाळ्यापूर्वी आपली घरं पूर्ण करा. एकही परिवार पक्का घरापासून वंचित राहणार नाही असं असा जिल्हा शंभर टक्के निवार निवारा असलेला राज्यात पहिला जिल्हा करूया. हे आजच्या महाराष्ट्र दिनाचा संकल्प आपण सगळेजण करूया. महिला बचत गटाच्या माध्यमातून तीस हजार गटांमध्ये तीन लाख महिला कार्यरत आहेत. या सर्व बचत गटांना चारशे दहा कोटी रुपये एवढे कर्ज वितरित करण्यात आले आहे. अकरा बहिणाबाई मार्टला जिल्हा नियोजन समितीने मंजुरी दिलेली आहे. आज घडीला एक लाख सात हजार महिला लखपती झाले असून यावर्षी एक लाख महिलांचं लक्ष ठेवण्यात आले आहे. पण मला खात्री आहे त्यापेक्षाही आमची लाडक्या बहिणींची लखपती दिदी बनतील असा जिल्हा प्रशासनाचा प्रयत्न असणार आहे.
जिल्हा परिषदच्या कृषी विभागामार्फत ग्रामीण शेतकरी महिलांच्या सूक्ष्म अन्न प्रक्रिया विशेष योजनेअंतर्गत निधी उपलब्ध करण्यात आला असून त्यामुळे महिलांना आर्थिक स्वावलंबनास ग्रामीण रोजगार निर्मिती चालना मिळणार आहे. तसेच शाश्वत शेतीस प्रोत्साहन निधी शेतकरी उत्पादन कंपन्यांना ड्रोन खरेदीसाठी आणि जीवामृत स्लरी फिल्टरसाठी निधी उपलब्ध करण्यात आलेला आहे. ऊर्जा क्षेत्रातील दीपनगर येथे सहाशे साठ मेगावॅटाचा नवीन प्रकल्प सुरू आहे. जिल्ह्यात येत्या सहा महिन्यात तीनशे अठ्ठावीस मेगावॅट एवढी मुख्यमंत्री सोलर वाहिनी मिळणार आहे. त्यामुळे दिवसा बारा तास वीज उपलब्ध होईल अशी आणि शेतकऱ्यांना शेतीसाठी मोठा फायदा होणार आहे. हवाई सेवेद्वारे पाच शहरांशी थेट विमानसेवा सुरू झाली आहे. विमानसेवा सुरू झाल्यापासून एक लाखापेक्षा अधिक प्रवाशांनी लाभ घेतला आहे. त्याचबरोबर धावपट्टी आणि इतर सुविधांचे वेगाने काम विकास सुरू आहे. क्रीडा विभागातील राष्ट्र पातळीवर बॉक्सिंग केंद्र कार्यरत आहे, यासाठी सहा खेळाडूंनी पदक जिंकलेले आहेत. तर पाच क्रीडापटूंनी महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती हा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार प्राप्त झाला आहे. या सर्व खेळाडूंचं मी अभिनंदन करतो. जिल्ह्यात क्रीडा संस्कृती वाढावी यासाठी विभागीय क्रीडा संकुलाची उभारणी करण्यात येत आहे. मेडिकल कॉलेज संदर्भात मेडिकल हब उभारणी अंतिम टप्प्यात आली असून या वर्षापासून त्याची सुरुवात करण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. जिल्ह्यात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत अनेक गावांमध्ये टँकरमुक्त झालेली आहेत. गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये जिल्ह्यात त्र्याऐंशी गावामध्ये पाणी टँकरद्वारे पुरवठा केला जात होता. ही संख्या घटून आता आठ गावांमध्ये पाणी पुरवठा करण्यात येत आहे. येत्या वर्षात संपूर्ण जिल्हा टँकरमुक्त करण्याचा दिशेने आमचं काम सुरू आहे. शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेली शेळगाव बॅरेज काम दोन हजार पंचवीस अखेर पूर्ण झाले असून त्यासाठी अकराशे पंधरा कोटी रुपये खर्च झाले आहे. चालू वर्षात सदोतीस दशलक्ष घनमीटर पाणी नदीपात्रात सोडल्यामुळे नदीकाठाच्या पंचवीस गावांना फायदा होणार असून सुमारे बारा हजार हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. उत्सव म्हणून साजरा करत आहोत. जिल्ह्यातील विकास कामांना जो जोश आणि उत्साह आहे तोच जोश आणि उत्साह कायम ठेवून जिल्ह्याला नव्या उंचीवर नेण्यासाठी कार्यरत राहूया. मला ठाम विश्वास आहे की राज्याबरोबर जिल्ह्याचाही प्रवास सतत उत्कर्षाकडे राहील. आपली पुढची पिढी अधिक समृद्ध राज्य आणि जिल्हा पाहिल. चला या दृढ निश्चयाने एकत्र येऊया आणि उज्ज्वल महाराष्ट्र घडवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्यामकांत जगन्नाथ पाटील यांना सन्मानित करावं अशी विनंती करते आदरणीय पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील यांना. आपण मान पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह मिळाल्यानिमित्त या ठिकाणी आपण सन्मानित करतो आहोत.
इकडे सर, इकडे बघा, इकडे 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 इकडे. श्याम सर.
पोलीस महासंचालक पदक मिळाल्याच्या अनुषंगाने आपण सन्मान करत आहोत. यानंतर आमंत्रित करते प्रवीण वसंत ढाके यांना. आपण या ठिकाणी पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह मिळाल्यानिमित्त मेडल देऊन आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते सन्मानित करतो आहोत.
इकडे बघा, इकडे
पोलीस विभागात कार्यरत असलेल्या विविध विभागातील कार्यरत अशा काही जणांना इथं पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह मिळालं आहे. त्या अनुषंगाने हा सन्मान आपण या ठिकाणी पालकमंत्री महोदयांच्या हस्ते करतो आहोत. आमंत्रित करते जितेंद्र राजाराम पाटील, स्थानिक गुन्हे शाखेमध्ये कार्यरत आहेत.
इकडे बघा, इकडे.
यानंतर गोरखनाथ रामभाऊ बागुल यांना आपण त्यांनी सज्ज राहावं असं विनंती करूया. स्थानिक गुन्हे शाखेमध्ये ते सुद्धा कार्यरत आहेत आणि पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह त्यांना सुद्धा मिळाले. स्थानिक गुन्हे शाखेमध्ये कार्यरत असलेले गोरखनाथ बागुल यांचा सन्मान आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते या ठिकाणी होतो आहे. आमंत्रित करूया सावदा पोलीस स्टेशनला कार्यरत असलेले विनोद बळीराम पाटील यांना. त्यांना सुद्धा हे सन्मान चिन्ह मिळालं आहे. त्या अनुषंगाने हे सगळे सन्मान या मंचावरून आपण करतो आहोत आदरणीय पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील यांच्या हस्ते. यानंतरचा सन्मान पाचोरा पोलीस स्टेशनला कार्यरत रमेश शंकर कुमावत यांचा.
अरे.
यानंतरचा सन्मान दिलीप लक्ष्मीकांत कुलकर्णी यांचा, जळगाव इथं कार्यरत आहेत. त्यांना पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह मिळाल्यानिमित्तानं मेडल देऊन सन्मान. हरीश शंकर कोळी पोलीस मुख्यालय जळगाव इथं कार्यरत आहेत. त्यांनाही आपण या ठिकाणी सन्मानित करूया आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते. पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह प्राप्त पोलीस कर्मचाऱ्यांना सन्मानित केलं जात आहे. आमंत्रित करूया आशिष प्रतापराव चौधरी यांना, पोलीस मुख्यालय जळगाव इथं ते कार्यरत आहेत.
पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आपण सन्मानित करतो आहोत. पोलीस अधीक्षक कार्यालयात कार्यरत सच्चिदानंद युवराज अहिरे यांना आमंत्रित करूया. त्यांनाही सन्मानित करणार आहेत आदरणीय पालकमंत्री. यानंतरचा सन्मान आपण ज्यांचा करणार आहोत त्या आहेत जागृती काळे, मानव संसाधन कार्यालय इथं कार्यरत आहेत. राष्ट्रीय खेळामध्ये प्रावीण्य दाखवल्याबद्दल पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह त्यांना प्राप्त झालं आहे. त्यांचा सन्मान आदरणीय पालकमंत्र्यांच्या हस्ते. यांचा ते सध्या सजा तरसोद इथं कार्यरत आहेत. त्यांना पुरस्कार प्राप्त झाला आहे पाच हजार रुपये रोख तसंच प्रमाणपत्र, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते. आपले महसुली कामकाज उत्कृष्टरित्या पूर्ण केले त्या अनुषंगानं हा सन्मान आदर्श ग्राम महसूल अधिकारी रुपेश अनिल ठाकूर यांचा. या महोदयांना विनंती की त्यांनी हा सन्मान करावा. दोन हजार एकवीस बावीस साठीचा सन्मान. समाजातील दुर्बल घटक, शिक्षण, रोजगार अशा विविध क्षेत्रात कार्य केल्याच्या अनुषंगानं हा सन्मान इथं होतो आहे. यानंतर युवती श्रीमती मोनाली कुमावत यांना आपण सन्मानित करणार आहोत. दोन हजार एकवीस बावीसचा हा क्रीडा विभागाचा पुरस्कार आहे. दोन हजार बावीस तेवीस साठी तेजस पाटील यांना युवा पुरस्कार जाहीर झाला होता. त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे पालकमंत्री महोदयांच्या हस्ते. जळगाव क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीनं पुरस्कार. दोन हजार तेवीस चोवीस साठी अनिल शिवाजी बाविस्कर यांना आपण सन्मानित करूया. पालकमंत्र्यांना विनंती आदरणीय की त्यांनी हा सन्मान करावा. युवा पुरस्कार अनिल बाविस्कर यांना, तर युवती पुरस्कार श्रीमती शुभांगी फासे यांना. दोन हजार तेवीस चोवीस साठी हा पुरस्कार होता. दोन हजार चोवीस पंचवीस साठी हा युवा पुरस्कार सागर सुखदेव कोळी यांना या ठिकाणी दिला जात आहे आदरणीय पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील यांच्या हस्ते.
बोले, पोलीस उपअधीक्षक अमळनेर इथले आणि second parade commander Rameshwar Solanke, राखीव पोलीस उपनिरीक्षक पोलीस मुख्यालयाचे यांच्या प्रतिनिधित्वात पहिला प्लाटून मंचाच्या समोर येत आहे. पोलीस मुख्यालय आरसीपी पुरुष. प्लाटून कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक राहुल राजपूत, चाळीसगाव इथं कार्यरत आणि सुपर नंबरी आहेत पोलीस उपनिरीक्षक बालाजी वाघमारे, यावल इथले. हे पहिलं पोलीस मुख्यालय आरसीपीचं प्लाटून. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. दुसरा प्लाटून पोलीस स्टेशन पुरुष, पोलीस उपनिरीक्षक अनिल भुसारे, चोपडा शहरचे, तसंच प्लाटून कमांडर आहेत आणि सुपर नंबरी आहेत विनोद गभाले, फैजपूरचे. यांच्या समवेत हे सगळे सहभागी झालेले या प्लाटून मध्ये. त्यांच्या पाठोपाठ मंचाच्या समोर येत आहे पोलीस मुख्यालय महिला प्लाटून, पोलीस उपनिरीक्षक शेखर डोबाळे, स्थानिक गुन्हे शाखेचे कार्यरत, तसंच सुपर नंबरी आहेत पोलीस उपनिरीक्षक गणेश सुस्ते, पहूरचे. पोलीस मुख्यालय महिला या प्लाटूनचंही स्वागत करूया. पाठोपाठ होमगार्ड पुरुष यांचं प्लाटून या मंचाच्या समोर आलेलं आहे. प्लाटून कमांडर आहेत वरिष्ठ पलटण नायक अनिल पाटील आणि सुपर नंबरी पलटण नायक तुषार नेवे. होमगार्ड पुरुष प्लाटून स्वागत करूया टाळ्यांच्या गजरामध्ये. त्यानंतर ही आपली सगळी महिला शक्ती, निर्भय आम्ही आहोत हे दर्शवत महिला होमगार्डचं प्लाटून मंचाच्या समोर. प्लाटून कमांडर भारती बडगुजर, वरिष्ठ पलटण नायक, तसंच सुपर नंबरी पलटण नायक सविता पाचपांडे यांच्या प्रतिनिधित्वामध्ये मंचाच्या समोरून जाताना होमगार्ड महिला पथक. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. हा कदम ताल अत्यंत शिस्तबद्ध देखणं नियोजन. मंचाच्या समोर आहे शहर वाहतूक शाखा जळगाव जिल्हा यांचं प्लाटून. प्लाटून कमांडर आहेत एम I D C police उपनिरीक्षक मोहन पाटील, तर सुपर नंबरी आहेत पोलीस उपनिरीक्षक अशोक काळे. शिस्तबद्ध पथसंचलन, संपूर्ण जिल्ह्यामधली वाहतूक व्यवस्था ज्यांच्या हाती ती शहर वाहतूक शाखा. लोकप्रिय देश अभिमान जागवणारं असं पोलीस बँड पथक या पथसंचलनामध्ये सहभागी आहे. देशभावना जागृत करणारं अत्यंत शिस्तबद्ध विविध देशांच्या प्रती असले श्वान पथक, गुन्ह्यामध्ये गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी सहभागी होणारं श्वान पथक त्यांच्या हँडलरसह या ठिकाणी. हँडलर प्लाटून कमांडर आहेत गोरख सोनवणे. डॉक्टर प्रतिनिधित्वामध्ये दीपक पाटील सुपर नंबरी. पाठोपाठ बी डी डी एस यांचं हे वाहन आपल्या समोरून प्लाटून कमांडर आहेत प्रभाकर चौधरी.
या पाठोपाठ आपल्या समोर आहे वरुण वाहन. पाण्याचा फवारा मारून या वाहनाची खरं तर फार गरज पडत नाही. यानंतर जळगाव शहर महानगरपालिकेचा अग्निशमन दलाचं हे वाहन आहे, त्यांचे अधिकारी.
रोल.
भाऊ, आज महाराष्ट्र दिन आहे, एक मे, ध्वजारोहण केलेलं आहे, काय नेमकं?
महाराष्ट्र दिनाच्या मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. प्रत्येक राज्याला राज्य निर्मितीचा भूगोल आहे, पण आपल्या राज्य निर्मितीचा एक इतिहास आहे. महाराष्ट्र निर्मितीकरता ज्या ज्या हुतात्म्यांनी हुतात्म्य पत्करलं त्यांच्या बलिदानामुळेच आज महाराष्ट्र हा आपल्याकरता समृद्ध महाराष्ट्र आज दिसतो आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटेल की महाराष्ट्र आता प्रगतीच्या वाटचालीकडे प्रयाण करतो आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा सगळ्या जनतेला शुभेच्छा देतो.
भाऊ, आपण आपल्या भाषणामध्ये घरकुल, अ, महाराष्ट्रात लवकरात लवकर सर्वांना घरकुल मिळेल अशी देखील घोषणा केली. पाणी पुरवठा योजनांबद्दल देखील.
राज्यामधला विषय न न मांडता जिल्ह्यातलाच विषय आपण मांडलेला आहे. जवळपास एक लाखाच्या वरती जे उद्दिष्ट होतं ते आपण पूर्ण केलं. यावर्षीसुद्धा आपण पंचवीस हजाराच्या वरती उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि ते पण आपण पूर्ण करणार आहोत, जेणेकरून जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं स्वप्न आहे की बिना निवाऱ्याचं कोणी राहता कामा नये, ते आम्ही जळगाव जिल्हा ते उद्दिष्ट पूर्ण करणार आहोत. पाण्याच्या बाबतीमध्ये मागच्या वर्षी याच काळामध्ये ब्याऐंशी टँकर आपल्या जिल्ह्या जळगाव जिल्ह्यामध्ये सुरू होते, ते यावर्षी आठच टँकर सुरू आहे. त्यामुळे पुढच्या वर्षापर्यंत आपण पाणी टंचाई मुक्त जळगाव जिल्हा आणि महाराष्ट्र करण्याचा प्रयत्न करत आहोत.
पहलगाम हल्ल्यातल्या अ, मृतकांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आली. सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित होते. काय सांगाल तुम्ही या सगळ्या?
निश्चितपणाने आपला देश हा सर्व जाती धर्माने नटलेला देश आहे आणि ज्यावेळेस आपल्या देशावर हल्ला होतो त्यावेळेस सगळ्या गोष्टी विसरून आपला देश एकत्र होत असतो. आणि ती झालेली घटना आहे ती किती क्रूर आणि निंदनीय आहे हे सगळ्या देशाने पाहिलेलं आहे. खरं म्हणजे आज श्रद्धांजली अर्पण करत असताना महाराष्ट्रातले सुद्धा त्याच्यामध्ये सहा लोक बळी पडलेले आहेत. त्यांच्या कुटुंबावर जो वेढलेला प्रसंग आहे ज्या मागे शासन उभं आहे, मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
हो, शेवटचा प्रश्न, जातनिहाय जनगणना आता सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे राज्य सरकारने.
शासनाचा निर्णय हा अगदी अभिनंदनास पात्र आहे, जेणेकरून त्याच्यामुळे सगळ्या गोष्टींचा उलगडा या ठिकाणी होणार आहे. कायम जे होणारी आंदोलनं आहे, सामाजिक आंदोलन आहे किंवा रिझर्वेशनचे आंदोलन आहे, ती जर संपवायची असतील तर जाती गणना होणे हे महत्त्वाचे आहे आणि तो निर्णयाचं आम्ही स्वागत करतो.